नमस्कार. श्रवणानंद उपक्रमांतर्गत आपण ऐकतो आहोत राजेंद्र खेर लिखित देह झाला चंदनाचा. यथावकाश मंगल कार्यासाठी भरलेलं घर रितं झालं. मंडप निघाला, बोहलं निघालं. देण्या घेण्यासाठी केलेले बुंदीचे लाडूही लोखंडी पिंपाच्या तळाला गेले. मंगल कार्याच्या खुणा सांगणारं उरलं ते फक्त तोरण. पांडुरंगाच्या मनातल्या शंका कुशंका पुन्हा मनाच्या पृष्ठभागावर आल्या. दुपारी भोजनोत्तर विश्रांती झाल्यावर मंडळी ओसरीवर बसली होती. पांडुरंगानं पहिला प्रश्न केला, तात्या, सोडमुंज कशासाठी करायची असते? सोडमुंज ना म्हणजे मुंजीनंतर ती करायची असते. पण का? मुंज झाल्यावर सोडमुंज न झालेला मुलगा मृत झाला तर तो मुलगा भूत होतो. मुंजा म्हणून पिंपळावर बसतो. भूतयोनीतली ती एक देवता आहे. सोडमुंजेचं हे प्रयोजन तात्यांना माहिती होतं, पण पांडुरंगाला ते सांगणं शक्य नव्हतं. भद्रकाली अभद्र विचार आणि उच्चार करायचे नसतात ही गोष्ट त्यांना माहीत असल्यामुळे सोडमुंजीबद्दल सांगायचं सोडून ते त्याला गायत्री मंत्राबद्दल सांगायला लागले. तात्या म्हणाले, ब्रह्मतेजाचा साक्षात्कार करणारा हा मंत्र. पापाचा परिहार होऊन देह मन शुद्ध होण्यासाठी रोज हजार, शंभर, निदान दहा वेळा गायत्री मंत्र जपावा असं वसिष्ठ सूत्रात आणि मनुस्मृतीत सांगितलंय. ब्रह्मचार्याने गायत्री जप केलाच पाहिजे असा मनूनं दंडक घातलाय. म्हणजे गृहस्थाश्रमात हा मंत्र जपायचा नाही की काय? पांडुरंग, असा त्या जपाचा अर्थ होत नाही. सर्वांच्याच हितासाठी या जपाचं अनुष्ठान सांगितलंय, परंतु ब्रह्मचारी लोकांना अनुष्ठान कटाक्षानं केलं पाहिजे एवढाच मनूचा दंडक आहे. पांडुरंगानं मुंजीतल्या बऱ्याच रूढींविषयी विचारलं. त्यावर तात्या म्हणाले, रूढींचा पाठपुरावा कुणी करू नये, त्या रूढींना कुणी त्याज्यही ठरवू नये. मला समजलं नाही तात्या. पुष्कळ लोक वैश्वदेव करतात. पूर्वीच्या काळी लोक पंचे वापरत असत. वैश्वदेव करताना त्यांना कासोटा फिटायचा म्हणून वैश्वदेव करताना कासोटा फेडूनच वैश्वदेव केला पाहिजे असं थोडंच आहे. मग तात्या, शास्त्रात रूढी बलियसी असं का म्हटलं जातं? असं सरसहा तत्व स्व स्वीकारता येणार नाही. शास्त्रात सांगितल्या नसलेल्या कित्येक रूढी रुळतात, कालबाह्य रूढी नष्ट होतात. मग त्यांचं मूळ कसं शोधायचं? तात्या हसत म्हणाले, ऋषीचं कुळ आणि नदीचं मूळ शोधायचं नसतं. मग गंभीरपणे म्हणाले, रूढींचं मूळ शोधणं अवघड आहे. ग्रंथावरून शास्त्र समजतं, पण रूढींचं मूळ जनमानसात खोलवर रुजलेलं असतं, ते सापडता सापडत नाही. रंगानं मग शंका काढली, ह्या अनिष्ट रूढी बदलायच्या कशा? ते काम सोपं नसतं, पण कालबाह्य रूढी आपोआप नष्ट होतात.
त्यासाठी आपण हातभार लावायचा. त्या रूढी परत प्रचलित होऊ नये म्हणून दक्षता घ्यायची. शास्त्राचा धागा धरून नव्या उपयुक्त रूढी समाजात प्रचलित करणं एवढी गोष्ट आपल्या हातात आहे. तेव्हा वेदोक्त शास्त्रांचा आधी नीट अभ्यास कर, त्यावर चिंतन मनन कर, समाजात नवीन रूढी प्रस्थापित करण्याचा प्रयत्न कर. तेच कार्य तुला करावं लागणार आहे. तात्यांनी सांगितलेला प्रत्येक शब्दन शब्द पांडुरंगाला कळला होता असं नाही, पण त्या शब्दांचे आघात त्याच्या मनावर झाले होते. त्याच्या मनातल्या बऱ्याच शिंक शंका कुशंका फिटल्या होत्या. तो म्हणाला, तात्या आता एकच प्रश्न विचारतो. शिवाजी महाराजांना राज्याभिषेक करण्यापूर्वी त्यांची शास्त्रोक्तरित्या मुंज लावली होती? त्यांना मुंजीचा अधिकार होता का? मुंजीनंतर यज्ञोपवीत धारण करण्याचा अधिकार होता का? तात्या एकदम म्हणाले, उत्तम प्रश्न विचारलास. मुंजीचा आणि यज्ञोपवीताचा अधिकार शास्त्रानुसार सगळ्यांनाच असतो, पण कालांतरानं ते शास्त्र लोप पावलं. ब्राह्मणेतर समाजात मुंज न करण्याची, यज्ञोपवीत धारण न करण्याची रूढी बळावली. ही रूढी कोणाला तरी मोडायला नको का? पांडुरंग मनाशी म्हणत होता, मोडेन तर मीच मोडेन अशा रूढी. देव मला तेवढी शक्ती निश्चितच देईल. आणि भविष्यात त्यानं खरोखरच कोळी लोकांच्या, ब्राह्मणेतर लोकांच्या मुंजी लावल्या, रूढीचा नवीन पाया घातला. आता मात्र त्या बदलाचं चित्र तेवढं पांडुरंगाच्या नजरेसमोर धरलं. मंगल कार्याचं भरलेलं घर जसं रितं व्हायला लागलं तसतशी घरात उरलेल्यांची मनात हुरहुर दाटून येते. तात्यांचा जायचा दिवस उगवला तेव्हा नर्मदा आणि पांडुरंग यांची तीच अवस्था झाली. जाण्यापूर्वी पांडुरंगांना विचारलं, तात्या आता पुन्हा केव्हा येणार? तात्या काही उत्तर देणार तेवढ्यात आजी आली. तात्या पुन्हा तुला लवकर यायलाच हवं, कारण एक छोटं कार्य माझ्या देखत झालं, दुसरंही मोठं कार्य माझ्या डोळ्या देखत व्हायला हवं. तात्यांनी आपल्या आईकडे प्रश्नार्थक मुद्रेनं पाहिलं. सरस्वतीबाई म्हणाल्या, अरे नर्मदेचं लग्न अजून अवकाश नाही का ताई? अवकाश कसला, पुसाच्या महिन्यात तिला चौदावं लागेल. ठीक आहे, लोकमान्य टिळकांनी सांगितलेली वयोमर्यादा आपण ओलांडलेली नाही, स्थळ बघायला हरकत नाही. एवढ्यात नर्मदा जागची उठली. अजून आत जाताना म्हणाली, आजी मी तुम्हाला एवढी जड झाले आहे का गं? अगं उपवर मुलगी म्हणजे गळ्यातलं लोढणं, ते नेहमी जडच असतं. वेळच्या वेळी मुलगी आपल्या घरी गेलेली बरी. नर्मदा आत निघून गेली. सरस्वतीबाई म्हणाल्या, मी उगाच बोलले नाही तात्या. पेंटचं ते जोशींचं स्थळ मला कळलं म्हणून तुला सांगितलं. चार माणसांचं चांगलं स्थळ आहे. ठीक आहे, तपास करतो. तात्यांचा तपास फारसा लांबला नाही. पाच सहा महिन्यातच तात्या आणि पार्वतीबाई रोह्याला आले. पेंडकर जोशींना मुलगी पाहण्याचं निमिंत निमंत्रण करूनच.
त्याप्रमाणे विनायकपंत जोशी आपली पत्नी, दोन समवयस्क मित्रांना घेऊन रोह्याला दाखल झाले. बरोबर विनायकरावांचे एक मित्र दिनकरपंत यांनी तात्यांकडे पाहून सांगितलं, तुमची मुलगी मोठी भाग्यवान हो. आमच्या ह्या जोशीबुवांचा बारदाना केवढा तरी मोठा. पुरुषांच्या नुसत्या चित्राहुती खाऊन सुद्धा हिचं पोट भरेल. त्याचं बोलणं पांडुरंगानं ऐकलं. त्यातलं फारसं कळलं नाही तरी दिनकरपंतांच्या बोलण्याचा संताप आला. माणसानं माणसाचं उष्टं खायचं ही कल्पनाच त्याला सहन होत नव्हती. त्या घरी जाऊन कुणाचंही उष्टं खाऊ नकोस असं तो ताईला बजावून सांगणार होता. मुलीला बोलवा, जोशींनी म्हटल्याप्रमाणे तात्या नर्मदेला घेऊन बाहेर आले. नऊवारी साडीत वावरताना गोंधळली होती तरी तिनं खाली वाकून सर्वांना नमस्कार केला. जोशीबुवा म्हणाले, सर्वांसमोर वाकू नकोस, सभेत एकच नमस्कार कर. जोशीबुवांचे दुसरे कुशाभाऊ म्हणाले, अरे वाकू दे, तेवढाच व्यायाम. तात्या हसत म्हणाले, रोज ती सूर्यनमस्कार घालते. कुशाभाऊ मनसोक्त खिदळले, म्हणाले, ते नमस्कार सूर्याला जातात, आम्हाला नको का नमस्कार? सर्वजण हसले. तात्यांना हसावं लागलं. हा थट्टा विनोद परिहास झाल्यानंतर मुलीची प्रश्नोत्तरं झाली. भाऊ किती, बहिणी किती, शिक्षण किती, गाणं येतं का, मामूली प्रश्नाबरोबर शेवटचा स्वयंपाक येतो का? त्या प्रश्नांना तात्यांनी उत्तर दिलं. आजीच्या लाडात वाढली, त्यामुळे नक्कीच करील हं दहा जणांचा स्वयंपाक. दिनकरपंत एखादं तत्त्व सांगावं या स्वरात म्हणाले, लोकांचं इथेच चुकतं. मुलींचे लाड अवश्य करा, पण प्रथम तिला पोटा पाण्याची व्यवस्था करायला शिकवा. पोहे चहापान झाल्यावर कुशाभाऊ म्हणाले, हे सारे नेहमीचे उपचार झाले, आता मुलीला पुन्हा बोलवा. कुशाभाऊंनी नर्मदेच्या हातात बत्ताशाचा पुडा दिला. पुन्हा नमस्कार झाले. हे कुशाभाऊ, मी आणि कुशाभाऊ असे दोन नाही. यांनी मुलीच्या हातात बत्ताशाचा पुडा दिला. मुलगी आम्हाला पसंत आहे. त्या काळी मुलीच्या पसंतीचा प्रश्नच नव्हता. लग्न व्यवहारातली सारी मुलं पसंत झालेली असत. यथावकाश सारे सोपस्कार पार पडून नर्मदेचं लग्न उभं राहिलं. वरपक्षाची मंडळी दिमाखात आली. त्याच दिमाखात नर्मदेला बरोबर घेऊन पेणला परत गेली. आठवल्यांचं घर आणखी रितं झालं. सारी मंडळी आपापल्या घरी निघून गेली. रोह्याच्या घरात मागे उरले फक्त आजी आणि पांडुरंग. त्यावेळी पांडुरंगाला घर अक्षरशः खायला उठलं. अण्णा देवाघरी निघून गेल्यावर एकटेपण तसंही सुरूच झालं होतं. आता ताई सासरी गेली. एकलेपणात जास्तच भर पडली. शाळेत सोबत्यांच्या सोबतीत थोडाफार रमायचा. घरी आल्यावर एकटी आजीच त्याच्या सोबतीला असे. आजीचंही मन अलीकडे उदास झालं होतं. नर्मदेच्या लग्नातला सारा प्रकार पाहून औदासिन्याची काजळी तिच्या मनावर आली होती. नर्मदा मोठ्या घरी पडली असं लोक म्हणायचे, परंतु तिला तसं वाटत नव्हतं. केवळ पैसा गाठीशी असला म्हणजे लोकांना माणसं मोठी वाटतात. पैशाबरोबर माणसाचं मनही मोठं हवं असं आजीला वाटायचं. आठवल्यांच्या घराण्यात विद्या पाणी भरत होती. या गोष्टीचा सार्थ अभिमान होता तिला.
घरात विद्या नांदत असेल तर घरात नांदणाऱ्या संपत्तीचा मोठेपणा आहे, ही कल्पना तिच्या मनात पक्की रुजली होती. पेणकर जोशींचा श्रीमंती मोठेपणा तिला मुळीच मान्य नव्हता. त्यातच कानावर येणाऱ्या घटनांनी आजीच्या दुःखात भर पडली. दिवसेंदिवस तिची प्रकृती खालावत चालली होती. पांडुरंगाशी काही बोलणं शक्यच नव्हतं. तिनं फक्त तीन दिवस अंथरूण धरलं. पांडुरंगानं आजीला अशा सतत निजलेल्या अवस्थेत कधी बघितलं नव्हतं. आजीनं एक दिवस खाल्लंच नाही. तेव्हा तो म्हणाला, तुला मऊभात करून देऊ का? क्षीण आवाजात आजी म्हणाली, नको रे बाळा, शाळेत जाण्यापूर्वी मीच तुला खिमटं करून देते. आजी, आज मी शाळेत जात नाही. तुझ्या पायावर पाय देतो, तुझे पाय वळतायत ना, अंगात तापही आहे. आजीनं त्याला जवळ घेतलं, कुरवाळलं. पांडुरंग पुन्हा म्हणाला, आजी नाही जात मी आज शाळेत. नको, तू शाळेत जा. तुझ्या आजोबांनी काय सांगितलंय? विद्येची हेळसांड करायची नाही. मधल्या सुट्टीत पांडुरंग धावत घरी आला. घराचं दार पुढे ओढून घेतलं होतं. दार उघडून हळूच आत आला. आजीला एक दोन हाका मारल्या. आजीनं काही ओ दिली नाही. आजी झोपली असेल म्हणून हळूच आत आला. पलंगापाशी जाऊन त्यानं आजीला हळूच हाक मारली. गाढ झोपली असं वाटलं. हलवलं तरी उठली नाही. मग मात्र हाका मारण्याचा सपाटा सुरू ठेवला आणि मग एकदम मोठ्यांदा टाहो फोडून फोडून ओरडला, आजी! शेजारपाजारचे लोक धावून आले. मग त्याला कळलं आजी देवाघरी निघून गेली. तात्या आणि आई आले. अण्णांच्या वेळेप्रमाणे अंगणात मंडळी जमली. अण्णांप्रमाणेच आजीचे सारे अंत्यसंस्कार पार पडले. पांडुरंग मुळीच रडला नाही. अंतर्मुख होऊन तो आजीजवळ मुकाट्यानं बसला होता. जन्मलेली माणसं एक ना एक दिवस देवाघरी निघून जातात. ती माणसं पुन्हा कधी परत येत नाही अशी त्याच्या मनाची आता खात्री पटली होती. या जगात माणूस एकटा येतो आणि एकटाच जगातून निघून जातो, हेही त्याला आता समजून चुकलं होतं. मी वृषाली केळकर आजच्या वाचनाचा इथे समारोप करते. हरिओम तत्सत. श्रीकृष्णार्पणमस्तू.